श्री स्वामी समर्थ या वर्षी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे नवरात्रीचा सण हा स्वच्छता सात्विकता आणि पवित्रतेचं प्रतीक आहे नवरात्रीच्या या नऊ दिवसात अनेक जणांच्या घरात घट बसलेले असतात देवी विराजमान झालेली असते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवीची मनोभावे पूजा आराधना आणि सेवा करत असते पण या सर्व गोष्टी करत असताना कळत नकळत आपल्या हातून काहीतरी चुका घडत असतात की ज्यामुळे आपल्याला नवरात्रीमध्ये केलेल्या सेवेचा आणि व्रताचे फळ मिळू शकत नाही त्यामुळे नवरात्रीच्या या नऊ दिवसात आपल्याला कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत कोणत्या नियमांचे पालन करावे नवरात्रीच्या या दिवसात काही नियमांचं आणि संयमाचे पालन करणे अतिशय महत्त्वाचं आहे कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्ती भावाने पूजा आराधना सेवा करतो त्यांच्या जीवनात सुख शांती समृद्धी येते आणि काही कामे अशी पण आहेत की जी नवरात्रीमध्ये आपल्याला चुकूनही करायची नाहीत जर तुम्ही या नियमांचे पालन केलं तर तुम्ही केलेल्या व्रताचं केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल आणि तुमचे व्रत देखील पूर्ण होईल तर अशी ही सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवतेच्या नावाचा जयघोष करा अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून अनेक जण आपल्या घरामध्ये आपापल्या परंपरेनुसार घटस्थापना करतात आणि आपण सर्वजण या नऊ दिवसाच्या दरम्यान आपल्याला यथाशक्तीनुसार देवीची पूजा आराधना आणि सेवा करत असतो मग त्यामध्ये दुर्गा सप्तशितीचा पाठ असेल अखंड दिव्यामध्ये तेल घालायचं असेल किंवा देवीच्या मंत्राचा जप असेल अशा काही ना काही सेवा आपल्या चालू असतात त्याबरोबरच रोजची आरती नैवेद्य माळ अशा सेवा आपण करत असतो त्यामुळे शक्यतो नवरात्रीच्या या दिवसामध्ये तरी आपल्याला काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीत नवरात्रीमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य सांगितलेला आहे त्यामुळे नवरात्रीच्या दिवसामध्ये आपण चुकूनही काळे कपडे घालायचे नाहीत त्यानंतर दुसरा नियम म्हणजे नवरात्रीच्या दिवसामध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते अखंड दिवा प्रज्वलित केलेला असतो साक्षात देवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात का होईना वास करत असते तर या दिवसामध्ये आपल्याला आपल्या घरातील वातावरण मंगलमय ठेवायचं आहे म्हणजे या दिवसामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये चुकूनही भांडण तंटा कटकटी वादविवाद अपशब्द बोलणे शिव्या शाप देणे आवश्यक टाळावे किंवा इतरांशी खोटे बोलणे वाद घालणे रागावणे एकमेकांवरती चिडणे या गोष्टी आपण या दिवसामध्ये शक्यतो टाळाव्यात कारण नवरात्रीचे नऊ दिवस अतिशय पवित्र आणि सात्विक असतात त्यामुळे या दिवसामध्ये आपल्याला जास्तीत जास्त देवीची सेवा पूजा करायची आहे चुकूनही आपण आपल्या घरातील वातावरण बिघडून देऊ नये कारण आपण इकडे देवीची सेवा करत असतो आणि तिकडे आपण असं काही कृत्य केलं तर आपल्याला केलेल्या सेवेचे फळ मिळणार नाही त्यामुळे अशा गोष्टी आपण शक्यतो टाळाव्यात या दिवसामध्ये कारण देवीला स्वच्छतेबरोबरच शांततासुद्धा तितकीच प्रिय आहे त्यामुळे या दिवसामध्ये तरी तुम्हाला या गोष्टीचं या नियमांचे पालन आवश्यक करावं लागेल पुढचा नियम सांगायचा झाला तर नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये आपल्या दारामध्ये कोणीही गाय कुत्र मांजर असं कोणी आले तरी आपण त्यांना थोडे का होईना काहीतरी खायला द्यावं किंवा कोणी भिक्षुक जरी आले असतील तरीही आपण त्यांना रिकाम्या हाताने पाठवू नये थोडे धान्य तरी आपण त्यांना नक्की द्यावे किंवा मग एखादी अनोळखी व्यक्ती आली असेल त्यामध्ये जर सवास असेल कुमारिका असेल तर त्यांनासुद्धा काही ना काही द्यायचं आहे मग ते तुम्ही एखादं फळ देऊ शकता दूध चहा पाणी किंवा किमान हातावर थोडीशी साखर तरी अवश्य द्यावी कारण या दिवसामध्ये देवी सर्वत्र वास करत असते आणि देवी कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही त्यामुळे नऊ दिवसात आपल्याला कोणालाही रिकाम्या हाताने पाठवायचं नाही त्यातल्या त्यात एखादी सवाष्ण स्त्री असेल तर तिला पण हळद कुंकू लावून हातावर थोडीशी साखर द्यावी तर हे सुद्धा नियम तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा घटस्थापना म्हणजे आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो आपला कुळाचार करत असतो आणि त्यामुळे काही नियम पाळणे हे आपले गरजेचे आहे तसेच या नवरात्रीच्या नऊ नव दिवसामध्ये दाढी करू नये नखे कापू नये केस कापू नये लिंबू कापू नये असं सांगितलं जातं पुरुषांना दाढी करायची असेल नखे कापायचे असतील आणि स्त्रियांना पण केस कापायचे असतील नखे कापायचे असतील तर ते आपण एकतर नवरात्रीच्या आधी करू शकतो पण नवरात्रीच्या दिवसामध्ये आपल्याला अशा गोष्टी चुकूनही करायच्या नसतात अशा गोष्टी जर आपण नवरात्रीच्या आधी केल्या तर पुढच्या नऊ दिवसामध्ये तरी तुम्हाला अशा गोष्टीची आवश्यकता भासणार नाही किंवा मग नवरात्री झाल्यानंतर या गोष्टी कराव्यात त्यानंतर पुढचा नियम असा की नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्या घरात घटस्थापना केलेली असते घट बसलेले असतात आणि अनेक स्त्रियांना घट बसल्यावरती किंवा घट बसण्याच्या अगोदर अडचण येते आणि जर घटस्थापना केल्यानंतर दोन तीन माळी झाल्यावर अडचण आली तर घरातल्या कोणालाही घटाची पूजा आणि घटाला माळ पाणी करायला सांगावे तुम्ही मात्र शक्यतो तिथं कुठेही स्पर्श करू नये कारण देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे तुमच्या घरात कोणीही पुरुष असेल किंवा एखादी व्यक्ती असेल त्यांनी पण घटाची रोजची पूजा आणि घटाला माळपाणी केलं तरीही चालू शकतं पण या नवरात्री दरम्यान एखाद्या स्त्रीला अडचण आलेली असेल तर त्या स्त्रीने पाच दिवस ते विटाळाचे आहेत ते पूर्णपणे पाळावे त्यानंतर पुढचा नियम अतिशय महत्त्वाचा आहे नवरात्रीचे जे नऊ दिवस असतात ते सर्वात शुद्ध आणि पवित्र मानले गेले आहेत या दिवसामध्ये सर्वात जास्त महत्त्व पवित्रता स्वच्छता आणि सात्विकतेला आहे त्यामुळे आपण या दिवसामध्ये मांसाहार चुकूनही करायचा नाही त्याचबरोबर धूम्रपान मद्यपान हे सुद्धा पूर्णपणे टाळावे मग एखाद्या व्यक्तीचा उपवास असो किंवा नसो पण या बाकीच्यांनी पण या नियमांचे पालन नक्कीच करावं त्यानंतर पुढचा नियम सांगायचा झाला तर नवरात्रीच्या नऊ दिवसात आपल्या घरात अखंड दिवा लावलेला असतो आणि अखंड दिवा लावलेला असताना कोणीही कुठेही घराला कुलूप लावून जाऊ नये कोणाला कामानिमित्त बाहेर किंवा प्रवासासाठी जायचं असेल तर घरी एकतरी सदस्य नक्की असावा कारण आपण अखंड ज्योत पेटवलेली असते आणि ही अखंड ज्योत कोणत्याही कारणाने विजू नये याची विशेष काळजी घ्यावी लागते आणि जरी तुम्ही नोकरीनिमित्त बाहेर जात असाल आणि सकाळी जाऊन संध्याकाळी माघारी येत असाल तर सकाळी जाण्यापूर्वीच दिव्याची काजी काढून दिव्यामध्ये तेल घालून जावे आणि मग तुम्ही जाऊ शकता आणि संध्याकाळी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवूनच आपल्याला या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे ही गोष्ट मात्र तुम्ही नक्की लक्षात ठेवा कोणीही बाहेरून कुठूनही जाऊन आला तर स्वच्छ हातपाय धुवूनच आपल्याला या दिव्यामध्ये योग्य त्या प्रमाणामध्ये तेल घालायचं आहे ज्यांनी नवरात्रीचे नऊ नव दिवसांचे उपवास धरलेले आहेत त्यांनी शक्यतो दिवसा झोपणे टाळावे उपवास करणाऱ्या व्यक्तीने अंथरुणाऐवजी जमिनीवर झोपावे आणि तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर फक्त चटईवर झोपावे मात्र झोपेसाठी तुम्ही पलंग बेड गादी वापरणे पूर्णपणे टाळलं पाहिजे नऊ दिवस गादीशिवाय झोपा त्याचबरोबर नवरात्रीच्या या नऊ नव दिवसामध्ये चांबड्याच्या वस्तू आपल्याला चुकूनही वापरायच्या नाहीत मग ती चप्पल पर्स किंवा बेल्ट असो अशा कोणत्याही चांबड्याच्या वस्तू यांना या दिवसात आपण वापरू नये चामड्याच्या वस्तू या अशुद्ध असतात त्यामुळे त्या, त्या वापरू नयेत आणि या दिवसामध्ये विकतही घेऊ नये तसेच उपवास करणाऱ्या व्यक्तीने आपल्या वागण्यात क्षमा उदारता आणि उत्साह आणावा वासना क्रोध लोभ आणि असक्तीपासून दूर राहावे उपवास करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचे अनुसरण करावे मनाला संयमात ठेवावे कोणालाही अपशब्द बोलू नये अतिशय निर्मळ मनाने प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने हे व्रत करावे श्रद्धेने केलेलं कोणतंही व्रत हे उत्तम मानलं गेलं आहे कारण देव हा भक्तीचा भुकेलेला आहे त्यामुळे यथाशक्ती यथासंभव आपल्याला हे व्रत करायचं आहे तसेच या दिवसामध्ये कोणीच महिलांचा अनादर करू नका अर्थात नेहमीच महिलांचा आदर केला पाहिजे पण या नऊ दिवसांमध्ये तरी आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे कारण नवरात्र हा असा सण आहे की यामध्ये दुर्गादेवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते त्यामुळे हा सण आपल्या सभोवतालच्या महिलांचा आदर करणारा असावा दुर्गादेवी पण स्त्री शक्तीचं रूप आहे त्यामुळे केवळ या नऊ दिवसांसाठीच नाही तर दुर्गेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी महिलांचा आदर करण्याचे नेहमी लक्षात ठेवा तसेच अनेक जणांना पडणारा प्रश्न म्हणजे या दिवसांमध्ये कांदा लसूण खाल्ला तर चालतो का खरं तर काही धार्मिक ग्रंथामध्ये कांदा लसून युक्त पदार्थाचे सेवन करण्याला तामसी आहार म्हटलं गेलं आहे त्यामुळे शक्यतो सात्विक आणि पचनाला हलका असा आहार या दिवसामध्ये घ्यावा या दिवसात असे काही तामसी पदार्थ न खाता मातेची सेवा करावी त्यामुळे शक्यतो पाहता येईल तेवढा आपण पाळण्याचा प्रयत्न करावा पण नैवेद्यासाठी जर तुम्ही काही पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये मात्र कांदा आणि लसूण चुकूनही वापरू नका कारण दुर्गा मातेला तुम्ही जे काही अर्पण करता त्यात कांदा लसूण नसणार याची मात्र अवश्य काळजी घ्यावी तसेच धान्याचा पण नैवेद्य देवीला दाखवू नये असं सुद्धा सांगितलं जातं त्यामुळे तुम्ही देवीला फळांचा नैवेद्य दाखवू शकता त्याचबरोबर खीर मिठाई साखर अशा गोष्टींचा समावेश नैवेद्यामध्ये असावा तसेच नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचा सांगितलं आहे त्यामुळे या दिवसात ब्रह्मचर्य पाळावे त्यानंतर पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी आपण घट बसवलेले असतात मातीचा जो घट आहे त्याला बरेच जण कलश म्हणतात तर तो घट असेल किंवा कलश असेल तर तो सुद्धा आपल्याला नऊ ते दहा दिवस चुकूनही हलवायचा नाही कलश आणि अखंड दिवा आपल्याला नऊ दिवस अजिबात हलवून द्यायचा नसतो त्याचबरोबर आपल्या घरात जे देवी देवतांचे टाक असतात ते सुद्धा विड्याच्या पानावरती ठेवलेले असतात पहिल्या दिवशी तर सर्व देवांना स्वच्छ स्नान घालून त्याची पूजा करून ते विड्याच्या पानावरती स्थापन केलेले असतात पण ते आपल्याला दसऱ्या दिवशीच हलवायचे असतात दसऱ्या दिवशी सकाळी देवांना पुन्हा एकदा स्वच्छ स्नान घालून नवीन वस्त्रावरती त्यांची स्थापना केली जाते त्यांची पूजा करायची असते मात्र त्याआधी या नऊ दिवसामध्ये आपल्याला चुकूनही ते हलवायचे नसतात कारण देव हे नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये घटी बसलेले असतात असं म्हटलं जातं आणि घटावरती आपण जो नारळ ठेवलेला हो असतो तो पण आपल्याला दसऱ्या दिवशीच हलवायचा आहे मग तो तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा विसर्जन पण करू शकता जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्याप्रमाणे त्याआधी मात्र आपण हा नारळ काढून त्याचा वापर करू शकत नाही बाकी मग घटामध्ये उगवलेले धान्य आणि ठेवलेला कलश दसऱ्यापर्यंत चुकूनही आपल्याला काढायचा नाही तसेच आपण घटातील धान्य चांगले उगवण्यासाठी दररोज घटाला पाणी घालतो पण ते पाणी सुद्धा आवश्यक तेवढेच घालावे कारण जास्त पाणी जर घटामध्ये झालं तर ते धान्य कुचतं आणि भुरा येथून वास येतो त्यामुळे शक्यतो जास्त पण पाणी घालू नका त्यामुळे घटाची जर चांगली योग्य पद्धतीने काळजी घेतली तर घट पण चांगले उगवतात आणि धान्य किंवा घट जेवढे जास्त आणि चांगले उगवतील तेवढे जास्त आपल्या घराची भरभराट होते शेतामध्ये बहर येतो आणि आपल्या घरात सुखसमृद्धी येते असं मानलं जातं त्यानंतर पुढचा नियम पण अतिशय महत्त्वाचा आहे नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपण कधीही कन्यापूजन करत असतो पण अनेक जण कन्यापूजन करण्यासाठी मोठ्या मुलींना बोलवतात पण तसं न करता एक ते सात वर्षाच्या किंवा नऊ वर्षापर्यंतच्या मुलींना आपण बोलवू शकता कारण ज्यांना अजून मासिक पाळी आलेली नसते अशा मुलींना आपण कुमारिका म्हणून पुजायचं असतं त्यामुळे अशा छोट्या छोट्या कुमारिका बोलून आपण त्यांचे पूजन करायचं आहे तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या हातून अशा काही कळत न कळत चुका घडत असतात पण आपण जर या नियमांचे काटेकोरपणे पालन केलं तर आपल्याला नवरात्रीच्या व्रताचे केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ नक्कीच मिळेल आणि तुम्हाला देवीचा आशीर्वादही मिळेल तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त